भगवद्गीतेमध्ये असे लिहिले आहे की जेव्हा एखादी समस्या उद्भवते तेव्हा त्यासोबतच एक उपाय देखील जन्माला येतो. भगवद्गीतेमध्ये मनुष्याच्या नाशाची सहा कारणे आहेत. झोप, क्रोध, भीती, थकवा, आळस आणि काम पुढे ढकलण्याची सवय. प्रत्येकामध्ये आपली ताकद व आपली कमजोरी असते. मासे कधी जंगलात पळू शकत नाहीत आणि सिंह कधी पाण्यात राजा बनू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाला महत्त्व दिले पाहिजे. माणसाचे पतन तेव्हा सुरू होते जेव्हा तो आपल्या प्रियजनांना खाली आणण्यासाठी इतरांकडून सल्ला घेऊ लागतो. जर एखादी गोष्ट मिळण्यासाठी आपणास खूप वाट पाहावी लागत असेल तर समजून जावे की जितके आपण मागितले आहे त्यापेक्षा अधिक आपणास प्राप्त होणार आहे. कर्माचे फळ व्यक्तीला अशा प्रकारे शोधून काढते जसे की वासरू कळपात असलेल्या गायीमधून आपल्या आईला शोधते. राधाने कृष्णाला विचारले, प्रेमाचा फायदा काय आहे? कृष्ण हसून म्हणाले, जिथे फायदा असतो तिथे प्रेम कधीच नसते. जो नेहमी संशय घेतो त्याला आनंद या जगात किंवा कुठेही नाही. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट बुद्धीमुळे तो स्वतःचेच नुकसान करून बसतो. फळाची अपेक्षा सोडून कर्माचे पालन करणारा व्यक्तीच आपले आयुष्य सुंदर आणि यशस्वी बनवीत असतो. जर आपण आपले मन आपल्या ताब्यात ठेवले नाही तर तेच मन आपल्या शत्रूप्रमाणे कार्य करू लागते. धन्यवाद.